26 तारखेला पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हस्ते पुण्याच्या स्वारगेट ते सिव्हिल कोर्ट या मेट्रोचं उद्घाटन सोहळा अर्थात लोकार्पण सोहळा होणार होता. मात्र पावसाच्या अभावी सभा आणि मेट्रोचं उद्घाटन जे रद्द झालं होतं. मात्र 29 तारखेला पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हस्ते याचं ऑनलाईन पद्धतीने लोकार्पण सोहळा होणार आहे. मात्र मविआनी आंदोलनाचा इशारा दिला होता. जी मेट्रो आहे ही लोकांच्या उपयोगासाठी आहे, लोकांसाठी आहे, त्यामुळे तिचं लवकरात लवकर उद्घाटन करावं. कुठल्याही प्रकारचं राजकारण न करता, कुठल्याही प्रकारे लोकांची गैरसोय न करता तुम्ही लवकरात लवकर आंदोलन सुरू करा असं मविआनी पवित्रा घेत होता. आज पुणे सिव्हिल मेट्रोच्या बाहेर महाविकास आघाडीच्या पुण्याच्या नेत्यांनी हे आंदोलन केलेलं आहे आणि मेट्रोचं लवकरात लवकर उद्घाटन करावं अशी त्यांनी यावेळी मागणी केलेली आहे.
मेट्रो आजच्या आज चालू झाली पाहिजे. काल मेट्रोचं उद्घाटन होतं. एक तर पंतप्रधानांनी कुठल्या मेट्रो कुठल्या उद्घाटन आलं पाहिजे ठरलं पाहिजे. महाराष्ट्राच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून कालचं उद्घाटन होतं. एका टप्प्यातलं 5 वर्षामध्ये 5 वेळा मेट्रोची उद्घाटन पंतप्रधानांनी केले. 16ला केले, 18ला केले, 22ला केले, 23ला केले, 24ला बी येणार होते. म्हणजे याचा अर्थ की तुम्ही राजकीय लोभापायी आणि आम्ही काहीतरी देशासाठी करतो केविलवाणी प्रयत्न आहे. तर आमचं हेच म्हणणं आहे की याच्यामध्ये आजच्या मेट्रो चालू झाली पाहिजे.
तुमच्यात दम नाही तर आमच्यात दम आहे, आम्ही ही मेट्रो सुरू करून दाखवतो. फक्त एक टेक्निशियन द्या, ड्रायव्हर द्या, आम्ही या ठिकाणी मेट्रो आम्ही सुरू करून दाखवतो. मेट्रो आमच्या हक्काची आहे, आमच्या पैशाची आहे, ती सुरू झाली पाहिजे, ही या ठिकाणी आमची मागणी आहे.
या ठिकाणी हा पुणेकरांचा अवमान आहे. नरेंद्र मोदीच्या खिशात हा पैसा नाहीये, हा पुण्याच्या टॅक्स मधला पैसा आहे. नरेंद्र मोदींची सभा चिखलात होऊ शकत नाही. या कारणास्तव कालचं उद्घाटन रद्द करण्यात आलेलं आहे आणि म्हणून काल आम्ही इशारा दिला होता. आजही आम्ही आंदोलन संपल्यानंतर वापस जायचा प्रयत्न करणार आहोत.
पद्धतीने पुणेकरांना वेठीस धरून ही भारतीय जनता पार्टी स्वतःची पोळी भाजण्याचं काम करते, याचा खऱ्या अर्थाने पुणेकरांच्या वतीने आम्ही निषेध व्यक्त करतो आणि पुणेकरांच्या पैशाचं हे वाटोळं करतात. चांगल्या कामासाठी हे पैसे खर्च करावेत अशी आमची त्यांना विनंती आहे. आणि आज आम्ही मेट्रोचं उद्घाटन करण्यासाठी सर्वसामान्य नागरिकांच्या हस्ते हे मेट्रोचं उद्घाटन करणार आहोत.
की 29 तारखेला मेट्रो सुरू होणार आहे. डिस्ट्रिक्ट कोर्ट ते स्वारगेट आणि स्वारगेट ते डिस्ट्रिक्ट कोर्ट या दोन्ही मार्गावर जे आहे मेट्रो सुरू होणार आहे आणि प्रवासी लगेचच उद्घाटन झाल्यानंतर लगेचच प्रवास करू शकणार आहेत. त्याचबरोबर स्वारगेट ते कात्रज हा जो मार्ग आहे त्याचं भूमिपूजन देखील होणार आहे. ते माननीय पंतप्रधान जे व्हिडिओ लिंकद्वारे करणार आहे. त्याच्यामुळे 29 तारखेला 100% पुणेकर डिस्ट्रिक्ट कोर्ट ते स्वारगेट असा प्रवास करू शकतील.